एक्झिट पोल्सचे आकडे आले आणि राज्यामध्ये कोणाचं सरकार बसणार याच्या चर्चेनं जोर धरला. पण या एक्झिट पोल्समध्ये दिसलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंच्या कमी दाखवण्यात आलेल्या जागा. महाविकास आघाडीत काँग्रेसनंतर सगळ्यात जास्त जागा लढवणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कुठल्याच एक्झिट पोलनं 40च्या पुढे जागा दिलेल्या नाहीयेत. त्यामुळं ज्याप्रमाणे ठाकरेंचा सहानुभूतीचा फुगा लोकसभेला फुटला तशीच शक्यता आता विधानसभेला सुद्धा वर्तवण्यात येते. जागा वाटपात सगळ्या घोळात ठाकरेंनी शेवटपर्यंत काँग्रेसला ताणून धरलं. काँग्रेसच्या वाट्याच्या जागा घेऊन तिथं अगदी नवखे उमेदवार दिले. त्यामुळे काँग्रेस आणि ठाकरे दोघांना तोटा बसण्याची शक्यता एक्झिट पोल्समध्ये वर्तवण्यात आली आहे. आता एक्झिट पोल्समध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे सामन्यात शिंदे वरचढ का ठरले? ठाकरेंना या एक्झिट पोलमध्ये नेमक्या किती जागा मिळण्याचे अंदाज दाखवण्यात आलेत आणि ठाकरेंच्या कोणत्या चुकांमुळे महाविकास आघाडी सत्तेपासून लांब राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी एक्झिट पोलमध्ये ठाकरे आणि शिंदेच्या जागाचे नेमके काय अंदाज वर्तवण्यात आलेत ते पाहूयात. चाणक्य या संस्थेद्वारे करण्यात आलेल्या एक्झिट पोलमध्ये शिंदेच्या शिवसेनेला 48 पेक्षा जास्त जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर ठाकरेंना 35 पेक्षा जास्त जागा मिळतील असं म्हणण्यात आलंय. पोल डायरीनं केलेल्या एक्झिट पोलनुसार शिंदे गटाला 27 ते 50 जागा तर ठाकरेंना 16 ते 36 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानंतर इलेक्टोरल एज या संस्थेनं जाहीर केलेल्या पोलनुसार शिंदेच्या शिवसेनेला राज्यामध्ये 26 जागांवर विजय मिळवण्याची शक्यता आहे, तर ठाकरे गटाला मात्र या पोलमध्ये 44 जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळं इतर सगळ्या पोल्सच्या तुलनेत इलेक्टोरल एजने केलेल्या पोलमध्ये ठाकरे गटाला सर्वाधिक जागा मिळण्याचे अंदाज व्यक्त करण्यात आलेत. पण यानंतर मॅटराईजच्या सर्वेनुसार शिंदेच्या शिवसेनेला 37 ते 45 जागांचे अंदाज आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेला 41 ते 39 जागांचा अंदाज आहे. याशिवाय दैनिक भास्कर रिपोर्ट्सने केलेल्या सर्वेनुसार शिंदेच्या सेनेला आणि ठाकरेंना एकसारख्याच 30 ते 35 जागा मिळतील असे अंदाज व्यक्त करण्यात आलेत. एकूणच काय तर इलेक्टोरल एज सोडता ठाकरे गटाला कुठल्याही एक्झिट पोलमध्ये शिंदेच्या शिवसेनेपेक्षा जास्त जागा मिळण्याचे अंदाज हे व्यक्त करण्यात आलेले नाहीयेत. पण शिंदेच्या तुलनेत जास्ती जागा लढवून सुद्धा ठाकरे एक्झिट पोलमध्ये मागे पडताना का दिसतायत? ठाकरे मागे पडतायत त्याचा तोटा महाविकास आघाडीला कसा होताना दिसतो? तर याचं महत्त्वाचं कारण दिसतं तो म्हणजे जागा वाटपातला हट्टीपणा. एकीकडं महायुतीचं जागा वाटपात बिनसेल अशी चर्चा असताना त्यांनी मात्र अगदी शांतीत क्रांती केली. अजित पवारांना सगळ्यात कमी फक्त 58 जागा देण्यात आल्या तरी त्यात त्यांनी समाधान मानलं. पण इकडं महाविकास आघाडीत समान सूत्र अवलंबण्याच्या चर्चेने जोरदार घमासान झालं. ठाकरेंनी सुरुवातीला तर परस्पर 65 उमेदवार जाहीर करून टाकले, त्यामुळे महाविकास आघाडीत जागा वाटपात चांगलीच बिघाडी झाली. महायुतीत मात्र राष्ट्रीय पक्ष असलेल्या भाजपने आपला 150 जागांचा आग्रह लावून धरला आणि 148 पर्यंत मजल मारली. आपले अनेक नेते शिंदेच्या शिवसेनेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पेरले, पण काँग्रेस मात्र 101 वर अडकली. ठाकरे गटानं 96 जागा पदरात पाडून घेतल्या. शरद पवार सुद्धा 70 ते 80 पर्यंत जागा लढवतील अशा चर्चा असताना त्यांनी 85चा आकडा पार केला.
कुठल्याही एका पक्षाला जास्तीच्या जागा लढवता न आल्यानं आत्ताच्या एकाही एक्झिट पोलमध्ये कॉंग्रेस किंवा ठाकरे किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी 60च्या आकड्यापुढे जाताना दिसत नाहीये. हेच भाजप मात्र सगळ्या एक्झिट पोलमध्ये 70च्या वरती जात एक नंबरचा पक्ष ठरताना दिसतोय. थोडक्यात जास्ती जागा लढवण्याच्या नादात स्वतःकडे प्रभावी उमेदवार नसताना सुद्धा ठाकरेंच्या हट्टामुळे कॉंग्रेसला आपल्या जागा सोडाव्या लागल्या. त्यामुळं महाविकास आघाडीचा एकत्रित आकडा कुठेही 150च्या पुढे जाताना दिसत नाही. त्यामुळे जागा वाटपाचा हा घोळ महाविकास आघाडीला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो अशा चर्चा होत आहेत. आता एक्झिट पोलमध्ये ठाकरेंच्या जागा कमी असण्याचं कारण काय असू शकतं, तर ते म्हणजे सहानुभूतीवर ठाकरेंना निवडणूक खेचता आलेली नाहीये. लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीची जोरदार चर्चा झाली, पण अपेक्षित असा रिझल्ट काही आला नाही. स्ट्राईक रेटच्या बाबतीत एकनाथ शिंदे उजवे ठरले. जागा वाटपात सुद्धा एकनाथ शिंदेंनी भले भाजपचे उमेदवार आपल्या पक्षात घेतले, पण अगदी चोखंदळपणे जागा निवडल्या. हेच ठाकरेंच्या बाबतीत दिसलं नाही. जागा निवडताना अनेक ठिकाणी तुमची ताकद नाहीये, तुम्ही उमेदवार देऊ नका असं काँग्रेसचे नेते सांगत असताना ठाकरेंनी तिथं उमेदवार दिले. त्याचाच परिणाम म्हणजे निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी सोलापूर दक्षिण ही काँग्रेसची परंपरागत जागा आहे असं म्हणत प्रणिती शिंदेंनी ठाकरेंच्या उमेदवाराला पाठिंबा न देता अपक्षाला पाठिंबा दिला. रामटेकमध्ये सुद्धा सुनील केदारांनी अपक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. थोडक्यात ठाकरेंचा उमेदवार ताकदीचा नसल्यानं अनेक ठिकाणी मित्रपक्षांची साथ त्यांच्या उमेदवारांना मिळाली नाहीये. हेच सहानुभूतीबाबत बोलायचं तर ठाकरेंनी विधानसभेला सगळ्यात कमी 65 सभा घेतल्या. त्यांच्यापेक्षा जास्त सभा शिंदे, शरद पवार, फडणवीस, अजितदादांनी घेतल्याचं दिसतं. ठाकरेंनी लोकसभेप्रमाणेच शिंदेंच्या आमदारांच्या विरोधातलं खोक्यांचं नरेटिव्ह रेटण्याचा प्रयत्न केला, पण ग्राउंडवर शिंदेंच्या आमदारांनी मोठ्या प्रमाणात निधी वाटप केल्याने अनेक ठिकाणी फक्त गद्दारीचं नरेटिव्ह हे वर्कआउट झाल्या नसल्याच्या चर्चा आहेत. तसंच शिंदेंनी लोकसभेप्रमाणे मॅन टू मॅन मार्किंग केल्यानं ठाकरेंची स्ट्रॅटेजी कमी पडून लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा एकनाथ शिंदे ठाकरेंच्या पुढे जाण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. एक्झिट पोलमध्ये ठाकरेंच्या जागा कमी दिसतायत यामागचं दुसरं कारण असू शकतं, ते म्हणजे शरद पवारांनी लोकसभेच्या निकालानंतर लोक हेरली, पण ठाकरेंनी मात्र उशीर केला. शरद पवारांनी लोकसभेला एकूण 10 जागा लढवल्या आणि त्यातल्या 8 जिंकून आणल्या. लोकसभेतला परफॉर्मन्स आणि शरद पवारांच्या रणनीतीवर असलेला विश्वास, शरद पवारांची निर्माण झालेली लाट यामुळे महायुतीतले अनेक नेते पवारांकडे आले. ते सुद्धा विधानसभेला चांगलाच कालावधी शिल्लक असताना पवारांनी प्रत्येक मतदारसंघात आपली बैठक बसवली, उमेदवार निवडले. अभिजित पाटील, हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे यांच्यासारख्या नेत्यांना पवारांनी हेरलं आणि तिकीटही दिलं. हेच ठाकरेंकडे मात्र उमेदवारांची वानवा होती. हेच आपण शरद पवारांचं बोलायचं तर त्यांनी अजित पवार गटातले उमेश पाटील, राजेंद्र शिंगणे अशा नेत्यांना सुद्धा आपल्या पक्षात घेतलं, पण शिंदेंच्या शिवसेनेतला एकही महत्त्वाचा नेता ठाकरेंच्या गळाला लागला नाही. याचा परिणाम म्हणजे उद्धव ठाकरेंना अनेक मतदारसंघात ताकदीचे चेहरे देताच आले नाहीत. उदाहरणच घ्यायचं झालं तर सिल्लोडची जागा. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांचे एक हाती वर्चस्व आहे, पण त्यांच्या विरोधात ठाकरे गटाला ताकदीचा चेहरा न मिळाल्यानं सिल्लोडमध्ये शिंदे गटाच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर रत्नागिरीत उदय सामंत यांच्या विरोधात ठाकरेंनी बाळ मानेंना उमेदवारी दिली, पण ते भाजपमधले असल्याने त्यांच्या विरोधात नाराजी आहे आणि त्यामुळेच उदय सामंतांचा इथला असलेला प्रभाव पाहता ही जागा सुद्धा ठाकरेंना मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं सेनेच्या हक्काच्या मतदारसंघात ठाकरेंना तितक्या ताकदीचे चेहरे हे न मिळाल्यामुळं ठाकरे गटाला एक्झिट पोलमध्ये अपेक्षित असे जागा ज्या आहेत त्या मिळणार नाहीत असे अंदाज वर्तवण्यात आलेत असं म्हटलं जात आहे. आता येतं यातलं तिसरं महत्त्वाचं कारण, ते म्हणजे मुस्लिम समाजाची लोकसभेप्रमाणे विधानसभेला न मिळालेली अपेक्षित साथ. लोकसभा निवडणुकीवेळी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रखर हिंदुत्वाची लाईन पकडल्यानं महाराष्ट्रात महायुतीला फटका बसला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना मुस्लिम मतदारांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला. विशेषतः उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे मुस्लिम समाज एकत्रितपणे उभा राहिला. अनेक जागांवर मुस्लिम बहुल भागात एकगठ्ठा मतदान ठाकरेंच्या उमेदवारांना मिळाल्याचं पाहायला मिळालं. पण लोकसभा निवडणुकीनंतर संसदेत वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक सादर करण्यात आलं, तेव्हा ठाकरे गटाच्या खासदारांनी काढता पाय घेतला, त्याची चर्चा झाली. त्यावेळी संसदेत झालेल्या चर्चेला ठाकरे गटाचा एकही खासदार उपस्थित नव्हता. ठाकरे गटाचे खासदार जाणीवपूर्वक उपस्थित राहिले नाहीत का, असा प्रश्न त्यावेळी विचारण्यात आला. मुस्लिम समाजानं मातोश्रीच्या बाहेर आंदोलनही केलं होतं. त्यामुळेच ज्या मुस्लिम समाजानं लोकसभेच्या वेळी उद्धव ठाकरेंना साथ दिली तो समाज विधानसभेला त्यांच्यावर नाराज झाल्याच्या चर्चा या निवडणुकीत झाल्या. यामधला आणखीन एक मुद्दा म्हणजे जे दलित प्लस मुस्लिम कॉम्बिनेशन लोकसभेला एकत्रितपणे दिसलं होतं, संविधान बदलाचं नरेटिव्ह होतं, ते आता स्थानिक राजकारणात तितक्या प्रमाणात दिसलं नाही. स्थानिक पातळीवर आमदारांनी केलेली कामं, त्याच्याशी असलेला कनेक्ट आणि मुस्लिम समाजाचा त्या आमदाराशी असलेला संबंध याच्यावरतीच मतदान झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे मुस्लिम आणि दलित फॅक्टर यावेळी ठाकरेंच्या बाजूने चालला नाही आणि महाविकास आघाडीच्या बाजूने सुद्धा तो कमी प्रमाणात चालला असं म्हटलं जात आहे. आता येतो यातला शेवटचा मुद्दा, तो म्हणजे मुख्यमंत्री पदाचा. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच संजय राऊतांनी महाविकास आघाडीला जे यश मिळाले ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामुळे मिळालं. त्यामुळं महाविकास आघाडीनं ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करावा असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर ठाकरे हे संजय राऊत आणि आपल्या कुटुंबासोबत दिल्लीला गेले होते. त्यावेळी त्यांनी सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगेंची भेट घेत मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून आपल्याला घोषित करावं अशी मागणी केल्याचं बोललं गेलं. आता उद्धव ठाकरे वारंवार मुख्यमंत्री पदावरती दावा करत असतानाही त्यावरती काँग्रेस आणि शरद पवारांनी ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री या फॉर्म्युलाचा पुनरुच्चार केला. त्यामुळे ठाकरेंसोबत राहिलेले शिवसैनिक शिंदेकडे शिफ्ट झाल्याची चर्चा सध्या ग्राउंडवर चालू आहे. महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार नसतील आणि काँग्रेस राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होणार असेल तर आम्ही महाविकास आघाडीला आणि ठाकरेंना मतदान का करायचं, त्यापेक्षा शिंदेंच्या शिवसेनेसोबत जातो असा पवित्रा ग्राउंडवरच्या शिवसैनिकांनी घेतलाय असं म्हटलं जातंय. थोडक्यात जास्तीच्या जागा घेऊन सुद्धा अपेक्षित असे उमेदवार प्लेस न करता आल्याने आतापर्यंत आलेल्या एक्झिट पोलमध्ये उद्धव ठाकरेंना शिंदेंपेक्षा कमी जागा देण्यात आल्यात असं दिसतंय. पण हाच ट्रेंड निकालात कायम राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंच्या यंदाच्या विधानसभेला किती जागा निवडून येतील याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.